थोडंसं दोनच कार्यक्रम राहिलेत आपले.
नमो मातृभूमी जिथे जन्मले मी, नमो मातृभूमी जिथे जन्मले मी, नमो आर्यभूमी जिथे वाढले मी, नमो कर्मभूमी जी ज्याच कामी पडो देह माझा नमामी नमामी, पडो देह माझा नमामी नमामी. नमस्कार, माझे नाव आरती कमलाकर दवणे, इयत्ता सातवीत, रायगड जिल्हा परिषद शाळा नागाव येथे शिकत आहे. कित्येक लढाया लढून, कित्येक लढाया लढून, कित्येक कित्येक बलिदाने देऊन, त्याची आहुती वाहून शेवटी अखेरीस हे स्वातंत्र्य आपल्या पदरी पडले. स्वातंत्र्य या शब्दाचा अर्थ फक्त तीच व्यक्ती समजू शकते ज्याने कधी पारतंत्र्य पाहिले असेल, ज्याने कधी गुलामगिरी सहन केली असेल. स्वातंत्र्याचे मूल्य शब्दात सांगता येणार नाही. आपण सर्वजण तर खूपच भाग्यवान की आपण या स्वतंत्र भारतात जन्माला आलो. त्या पारतंत्र्याच्या बेड्या आपल्या हातात नाही पडल्या, याबद्दल आपण खरंच खूपच नशीबवान आहोत. मित्रांनो, भारत, हिंदुस्तान, इंडिया ही नावे जर तोंडाला जरी आली की ना, आपलं आपलं रक्त सळायला लागतं, आपली मान अभिमानाने उंचावते. जेव्हा हा तिरंगा आपल्यासमोर फडकत असतो ना, तेव्हा प्रत्येकाच्या मनातील देशभक्ती, ती भावना, तो आदर्श पाहण्यासारखाच असतो. किसने किसने खूब कहा है, किसने खूब कहा है कि हम अपनी जान के दुश्मन को भी जान कहते हैं, कि हम अपनी जान के दुश्मन को भी जान कहते हैं. अरे, मोहब्बत की इसी मिट्टी को हिंदुस्तान कहते हैं, मोहब्बत की इसी मिट्टी को हिंदुस्तान कहते हैं. 15 ऑगस्ट 1947ला भारताला स्वातंत्र्य मिळाले. शेकडो वर्षाचे पारतंत्र्याचे पास तुटले. स्वतंत्र भारताच्या पुढे योजना काय असतील? भारत कोणत्या वाटेने वाटचाल करेल? न्यायव्यवस्था कशी असेल? यासाठी आपल्या देशाची एक राज्यघटना बनविण्यात आली. जगभराच्या राज्यघटनेचा अभ्यास करून अखेर भारताने धर्मनिरपेक्ष प्रजातंत्र स्वीकारले. ही राज्यघटना 26 नोव्हेंबर 1949 साली राष्ट्रास समर्पित करण्यात आली आणि 26 जानेवारी 1950 या दिवसापासून राज्यघटनेप्रमाणे आपला भारत देश चालू लागला. लोकांनी लोकांमार्फत लोकांसाठी चालवले राष्ट्र जन्माला आले. भारत देश प्रजासत्ताक म्हणजे प्रजेचे सत्ताक असलेला राष्ट्र झाला. म्हणूनच आजचा दिवस खास आहे, प्रजासत्ताक आहे. मित्र हो, आजचा हा भाग्याचा दिवस आपण पाहू शकलो, कारण असंख्य माणसांनी त्या देशासाठी यज्ञकुंडात आपल्या प्राणाची आहुती दिली आहे. आज देश पारतंत्र्यात असताना लढा देणारे क्रांतिकारी, स्वातंत्र्य सैनिक आणि कार्यकर्ते या सर्वांचे स्मरण करण्याचा आजचा दिवस आहे. त्यांचा संघर्ष आणि महत्वाकांक्षा यामुळेच आपण एक प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून विश्वात आपले अस्तित्व निर्माण केले आहे. मित्र हो, शेकडो भाषा बोलणारे, अनेक धर्म मानणारे, विविध संस्कृती जपणारे 140 कोटी नागरिक हो एकाच राष्ट्रत्वाच्या धाग्याने विणले गेले आहोत. हो, एकाच राष्ट्राच्या धाग्याने विणले गेले आहोत, तर भारतीय असल्याचा एक समान धागा मजबूत करण्याचा आजचा हा दिवस आहे. आपल्यामध्ये एकी आणि न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता या मूल्यांच्या प्रती आपली निष्ठा, विश्वास आपल्याला एकमेव द्वितीय बनविते. मित्र हो, आजचा हा दिवस एक जागरूक नागरिक म्हणून आपण आपले हे गणतंत्र टिकवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याचा प्रण घेऊयात. आपल्या हक्काच्या प्रती जागृत होऊया आणि आपल्या कर्तव्याच्या प्रती दक्ष होऊयात. माझा ठाम विश्वास आहे की आपण सर्वांचा एकत्रित प्रयत्नातून येणाऱ्या काळात बलसागर भारत होईल आणि विश्वात शोभुनी राहील. बलसागर भारत होईल आणि विश्वात शोभुनी राहील. प्रजासत्ताक दिनाच्या आपणाला आभाळभर शुभेच्छा. धन्यवाद.